लोक मला विचारतात, तुम्ही तर व्हेजिटेरियन मंडळी आहे, तुम्हाला तर पनीरशिवाय काही ऑप्शनच नसतो. असं नसतं बरं का, भरपूर ऑप्शन असतात, फक्त व्हेजवाले ते करायचा कंटाळा करतात. आता एक सोपं उदाहरण देते मी पालकचं. आता काही जणांना पालकची भाजी आवडत नाही, त्याच लोकांना तुम्ही त्याचं सूप द्या, पराठे द्या किंवा त्याच्या पुऱ्या द्या किंवा मग अजून दुसरं काय बनवून दिलं ना, तर ते लोकं आवडीने खातात. फक्त करायची पद्धत आपल्याला चुकीची असते. एखादा पदार्थ आपल्याला ना चुकीच्या पद्धतीनेच इंट्रोड्यूस करून दिलेला असतो, त्यामुळे तो आपल्याला आवडत नाही. मग एखाद्या वेळेस तुम्ही काय करून बघा, जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाईम ती भाजी बनवताल ना, तेव्हा जी तुम्ही रेग्युलर टर्मनी ती बनवता तसं न करता थोडंसं यूट्यूब सर्च करा, गुगल सर्च करा, त्याची युनिक रेसिपी बघा आणि ती ट्राय करा. हमखास जसं लहान मूल नाही म्हणतं ना स्टार्टिंगला, तसं ते पण म्हणणार, पण नंतर आपोआप त्यांना ती चव आवडणार आणि ते स्वतः मागून घेणार. दुसरा एक सातत्याने प्रश्न येतो की नॉनव्हेज टू जर व्हेज स्किप करायचं असेल तर खूप त्रास होतो की नाही नाही जमतच नाही आहे, नॉनव्हेजच खूप खाऊ वाटतं. तर स्टार्टिंगला ना तुम्ही थोडेसे हेवी पदार्थ ट्राय करा, म्हणजे ज्याचे की खूप चटकदार आहेत, खूप चटपटीत आहेत, आणि त्यानंतर मग हेल्दियर व्हर्जनकडं जा. डायरेक्ट तुम्ही हेल्दियर व्हर्जनकडं जाताल व्हेजमध्ये तर ऑफकोर्स तुम्हाला नाहीच, नकोच वाटणार व्हेज. तसं न करता हे ट्राय करून बघा. आता जी तुम्हाला रेसिपी दिसतीये पनीर कॉर्नची, भरपूर दिवस झालं मी माझ्या जेवणात ती जेवतीये. खूप सोपी रेसिपी आहे. मी तुम्हाला ती इन डिटेल कमेंट सेक्शनमध्ये पिन करून ठेवते. Bye bye.